नमस्कार, आपण पाहताय Times of two forty three. सध्या आपण अ, खैरे हॉस्पिटल व प्रसूतिगृह या ठिकाणी आहोत आणि आपण पाहताय भूम शहरात अतिशय मुसळधार असा पाऊस पडतोय. गेल्या दहा मिनिटांपासून हा पाऊस या ठिकाणी अ, पडतोय. भूम शहराला या पावसानं झोडपलेलं आपण पाहतोय. पाण्याचा लोंढा रस्त्यावरून वाहतोय. या पावसाने आता शेतकऱ्यांच्या कामाला गती येईल. लवकरच एक जूनच्या आसपास खरीप हंगाम सुरू होईल आणि खरीप हंगामाच्या दृष्टिकोनातून हा पाऊस थोडा महत्त्वाचा समजला जातो. यानंतर शेतकऱ्यांच्या या ठिकाणी शेतातील कामांना वेग येतो आणि त्यानंतर एक जूननंतर सोयाबीन असेल किंवा खरीपाची जी इतर पिकं असतील, महत्त्वाची पिकं, त्या ठिकाणी ती पिकं त्याची पेरणी या ठिकाणी आपल्या भागात सुरू होते. शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून हा अतिशय महत्त्वाचा समजला जातो हा पाऊस. तो पाऊस आता भूम तालुक्यात शहरात बरसायला सुरुवात झालेली आहे. अनेक भागात आपण कालही पाहिलं की अ, थोडी रिमझिम अ, त्या ठिकाणी आलेली होती आणि त्यानंतर आता आज भूम शहरात तर मुसळधार पाऊस या ठिकाणी पडलेला आपण पाहतोय. पावसाची सुरुवात या ठिकाणी दमदार अशी झालेली आहे. यावर्षी मान्सून हा केरळात पंधरा दिवस अगोदरच दाखल झालेला असल्या कारणाने या ठिकाणी हा मान्सून पूर्व सुद्धा आपल्याकडे लवकर आलेला आहे आणि हा मान्सून पूर्व पाऊस हा शेतीच्या कामांची सुरुवात करण्याला करण्यासाठी आधीचा हा पाऊस अतिशय महत्त्वाचा असतो आणि ती कामं सुरू करण्यासाठी शेतकऱ्यांच्या का शेतकऱ्यांच्या या ठिकाणी कामांना गती येण्यासाठी हा पाऊस अतिशय महत्त्वाचा समजला जातो. तो पाऊस या ठिकाणी भूम शहर व परिसरात पडतोय आणि या पावसामुळे आपण पाहतोय जे व्यवसाय करणारे, गाडीवर व्यवसाय करणारे व्यावसायिक आहेत आपल्या भूम शहरातीलच, ते सुद्धा भिजलेले आहेत. अ, कुठून पाऊस लागला तुम्हाला?
आम्हाला इथून लागला चिंचोली पाट्यावरून.
चिंचोली फाट्यावरून, म्हणजे भूमच्या चांगल्या आसपास चांगला पाऊस या ठिकाणी सुरू झालेला आहे. हे भांडेवाले आहेत, हे गाड्यावर या ठिकाणी भांडे विकतात.
चिंचोली फाट्यावर लागला.
जे टू व्हीलरवर प्रवास करतायत त्यांची थोडी धांदल या ठिकाणी उडलेली पाहायला मिळते. भिजलेली आहे ती लोक.
उन्हा उन्हा उन्हापासून थोडा का होईना आला,
आणि उला उन्हापासून खरं तर ह्या पावसानं कालचा जो उकाडा त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे त्यापासून आपण पाहतोय थोडीशी आल्हाददायक वातावरण ह्या पावसामुळे निर्माण झालेलं आहे.
गारवा केलेला आहे. थोडीशी मस्त.
थंड वातावरण या ठिकाणी झालेलं आहे भूम शहरातलं. तरी काही लोकांच्या आता आपण पाहिलं रायवळ आंबा म्हणजे जो गावरान आंबा आहे तो उतरवण्याचा अनेक ठिकाणी राहिलेला आहे. तर गावरान आंबा जे उत्पादक आहेत, हे रायवळ आंबा उत्पादक शेतकरी, त्या शेतकऱ्यांचं मात्र या पावसामुळे थोडं नुकसान होण्याची शक्यता आहे. या पावसामुळे तो आंबा नासला जातो आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान या ठिकाणी हो होणार आहे. तरी शेती कामासाठी उपयुक्त समजला जाणारा हा पाऊस या ठिकाणी आज भूम शहरात पडलेला आहे. मान्सून पूर्व आपल्या भागात दाखल झालेला आहे आणि या पावसानं हजेरी या ठिकाणी लावलेली आहे.
पावसाने हजेरी लावली.
अधिक बातम्या माहितीसाठी आपलं पेज फॉलो करा. धन्यवाद.